जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कागदपत्र लागणार आहेत, यामध्ये भरपूर कन्फ्युजन आहे. हे कन्फ्युजन तुमचं या व्हिडिओमध्ये मी दूर करणार आहे. मित्रांनो, नवीन काही खूप सारे बदल झाले आहेत. प्रत्येक डॉक्युमेंटला आता पर्यायी डॉक्युमेंट्स या ठिकाणी आलेला आहे. जे कागदपत्र आहेत त्याला पर्यायी कागदपत्र आता नवीन आलेले आहेत, यामुळे टेन्शन कमी झालेलं आहे. पण नक्की कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि डॉक्युमेंट विषयीचे जे काही तुमचे सर्व प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ यापुढे तुम्हाला भेटत राहणार आहेत. तर चला सुरुवात करूया या व्हिडिओला. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे काही आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी, ते आपण तीन पार्ट मध्ये त्याला अलग अलग डिव्हाइड केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने पिवळे किंवा केसरी राशन कार्ड 15 वर्ष जुने ज्यांच्याकडे आहे त्यांना कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, आणि पिवळे किंवा केसरी राशन कार्ड आहे पण 15 वर्ष जुने नाही त्यांना कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, आणि ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड नाहीये त्यांना कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर बघूया आपण या तिन्हीमध्ये. सुरुवातीला बघूया की पिवळे किंवा केसरी राशन कार्ड आहे आणि ते 15 वर्ष जुनं आहे त्यांना कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत. यामध्ये सुरुवातीला आधार कार्ड हे कंपल्सरी आहे. आधार कार्ड तुम्हाला तिन्ही केसेस मध्ये या ठिकाणी कंपल्सरी आहे. ज्यांच्याकडे पिवळे केसरी राशन कार्ड आहे, 15 वर्ष जुने असू द्या जुने नसू द्या, नंतर केसरी किंवा पिवळे राशन कार्ड नाहीये त्यांच्या केसेस मध्ये सुद्धा आधार कार्ड कंपल्सरी आहे. त्यानंतर तुम्हाला बँक पासबुक सुद्धा तिन्ही केसेस मध्ये तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर हमीपत्र सुद्धा तिन्ही केसेस मध्ये तुम्हाला द्यावं लागणार आहे. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचा जो बदल आहे तो बदल आहे या ठिकाणी, या दोन ठिकाणामध्येच बदल करण्यात आलेला आहे. आणि तो बदल नेमका कशा पद्धतीने आहे, म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र जे डोमासाईल सुरुवातीला दिलं होतं त्या डोमासाईलच्या ऐवजी तुम्हाला वेगळे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी द्यायचे आहेत. ते डॉक्युमेंट्स कोणते आहेत हे पहा. ज्याच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड 15 वर्ष जुने आहे त्यांना फक्त आणि फक्त राशन कार्डच त्या ठिकाणी द्यायचं आहे. राशन कार्ड दिल्याच्या नंतर, ठीक आहे, राशन कार्ड त्या ठिकाणी द्यायचंय. पण ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड आहे पण 15 वर्ष जुने नाही त्यांच्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स आहेत पहा. सुरुवातीला अधिवास प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट, ठीक आहे, त्या ठिकाणी. पण याला दुसरे डॉक्युमेंटचा ऑप्शन त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजेच तुमच्याकडे मतदान कार्ड असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा जन्म प्रमाणपत्र असेल, या तिन्ही पैकी एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल ते डॉक्युमेंट्स 15 वर्ष जुने असायला हवे. हे जे तीन डॉक्युमेंट्स आहेत या तीन डॉक्युमेंट्स मध्ये 15 वर्ष जुने डॉक्युमेंट्स असायला हवे तिन्ही बी. तिन्ही पैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल प्रमाणपत्राच्या ऐवजी द्यायचं आहे या ठिकाणी, हे समजलं. त्यानंतर पिवळे किंवा केसरी राशन कार्ड ज्यांच्याकडे नाही यांच्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स आहेत, त्यांच्यासाठी अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल प्रमाणपत्र हे जर त्यांच्याकडे नसेल तर मतदान कार्ड असेल, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र या तिन्हीपैकी एक, पण ते बी 15 वर्ष जुनेच असायला हवे. तिन्हीपैकी एक द्यायचं, पण 15 वर्ष जुने असेल तरच त्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि जर 15 वर्ष जुने नसेल तर तुम्हाला अधिवास प्रमाणपत्रच काढायचं आहे, म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट काढायचं आहे. त्यानंतर लास्ट इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र, आणि त्या उत्पन्नाच्या प्रमाणपत्राऐवजी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत पहा. ज्या व्यक्तीकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड आहे आणि ते 15 वर्ष जुने आहे त्यांना राशन कार्डच त्या ठिकाणी द्यायचं आहे. जे राशन कार्ड आहे ते तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड आहे आणि ते 15 वर्ष जुनं नाही, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी राशन कार्डच अपलोड करू शकता. राशन कार्डच अपलोड करायचं आहे. पहा, उत्पन्न प्रमाणपत्राच्या ठिकाणी तुम्हाला राशन कार्ड त्या ठिकाणी द्यायचं आहे. ज्या व्यक्तीकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड आहे पण 15 वर्ष जुने नाही तरी सुद्धा ते राशन कार्ड तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्राच्या ऐवजी देण्यासाठी चालतं, तेच त्या ठिकाणी अपलोड करा. ठीक आहे. त्यानंतर पिवळे किंवा केसरी राशन कार्ड ज्यांच्याकडे नाही त्यांनी उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढायचं आहे, उत्पन्न प्रमाणपत्र. आणि हे उत्पन्न प्रमाणपत्र 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे.
ठीक आहे, हे उत्पन्नाचं प्रमाणपत्र त्यांना या ठिकाणी द्यायचं आहे. ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड नाही त्यांच्यासाठीच, आणि ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड आहे ते 15 वर्ष जुने असो या नवीन असो, त्यांना फक्त आणि फक्त राशन कार्ड उत्पन्न प्रमाणपत्राच्या ऐवजी द्यायचं आहे. या ठिकाणी हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला समजले असतील, पण याच्यामध्ये काही कन्फ्युजन बऱ्याच जणांना आहे, काही प्रश्न माझ्याकडे आले ते याच्या संदर्भामध्ये, ते प्रश्न नेमके कोणते आहेत ते पण आपण या ठिकाणी तुम्हाला मी क्लिअर करतो. प्रश्न आहे बँक पासबुकच्या याच्यामध्ये, बँक पासबुक नेमकं कोणतं द्यायचं आहे, कोणत्या बँकेचं द्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही नॅशनलाइज बँकेचं जे कोणतं पासबुक असेल तर ते तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्ही पोस्टाचं सुद्धा बँक पासबुक त्या ठिकाणी देऊ शकता किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेचं सुद्धा बँक पासबुक देऊ शकता. अट फक्त त्या ठिकाणी एवढीच आहे की त्या बँक पासबुकला म्हणजे बँक अकाउंटला तुमचं आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक असायला पाहिजे. तर अजून एक शंका त्या ठिकाणी होती, अजून एक प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी पडला होता बरेच, तो म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्र. उत्पन्न प्रमाणपत्र कोणाच्या नावाने काढायचं हा एक प्रश्न आहे. तर उत्पन्न प्रमाणपत्र हे जे कुटुंब प्रमुख आहे, म्हणजे कुटुंबामध्ये पती पत्नी आणि मुले त्या ठिकाणी राहतात, पण कुटुंब प्रमुख म्हणजे पती, पतीच्या नावानं उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल आणि खाली बेनिफिशियरी म्हणून पत्नीचं नाव त्या ठिकाणी असेल. याच पद्धतीनं 2.5 लाखापेक्षा कमी हे उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला काढायचं आहे, ते त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. ठीक आहे, या सर्व तुम्हाला हे सर्व कागदपत्र तुम्हाला समजले असतील. जरी तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही अडचण तुम्हाला यामध्ये असेल किंवा आणखीन काही कागदपत्रामध्ये तुम्हाला अडचण असेल तर ते तुमचे सर्व काही प्रश्न असतील मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दलही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.